हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याच्या निमित्त मी तुम्हाला काहीतरी <clears throat> तर आदितीसाठी मी काय ऑर्डर केलं आहे तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप छान आणि युनिक गोष्ट मी तिच्यासाठी ऑर्डर केलेली आहे. तर तिला तिच्या फ्रेंडला द्यायची आहे, म्हणून आमच्या मुलीचं चालू होतं की मम्मी काहीतरी ऑर्डर कर. मग मी खूप विचार केला की मैत्रिणीला काय गिफ्ट द्यायचं. ती असं 15 दिवसापासून माझ्या इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे चालू होतं. मग म्हटलं काय गिफ्ट द्यायचं. मग आम्ही लगेच मिशोवरती गेलो. माझं प्रत्येक ऑनलाईन शॉपिंग मिशोवरची असते किंवा शॉप्सीवरची असते, फ्लिपकार्टवरची पण असायची, पण आता शॉप्सी जर त्यापेक्षा जरा स्वस्त वाटतं म्हणून मी शॉप्सीवर शॉपिंग करते. तर मला वाटलं की <clears throat> मिशोवरती करावं. मग आम्ही सर्च केलं, मग तिने काहीतरी असं उशीसारखं असं गुलाबी कलरचं काय होतं, teddy bear, काय नाव होतं,
Teddy bear, strawberry teddy.
Strawberry. आता स्ट्रॉबेरी टेरी काही वस्तू आहे का, तुम्हीच मला सांगा. उगाच आपलं पोरं काही घेतायत आणि स्ट्रॉबेरी टेरी गुलाबी छान दिसायचं ते. म्हटलं की हे उशीसारखं वाटतंय, हे कापसाचं गोळा, नको नको म्हटलं, नको आपल्याला ते. मग काहीतरी छान काय. मग मला ना ते असं याच्यासारखं तिने मला दाखवलं होतं अगोदर, हे कसं आहे ते कसं आहे. म्हटलं हे चांगलं आहे, आपल्या तिला आवडेल असं आहे हे, मग तू घेऊन टाका आधी ती हे. मग आम्ही एक पूर्ण आमचे 15 दिवसापासून चालू होतं की माझी तिची मैत्रीण आहे, मला गिफ्ट घ्यायचं. मग म्हटलं आता एकदा लगेच ऑर्डर कर, कारण बॅलन्स लो झालेला आहे माझावाला फोनपेचा, आता तो संपन, तर तू पटकन कर. कारण आपले पर्सनल आपले जे कंडिशन असतात ना ते माझे कट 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 होत जातात आपलं फोनपेचं. मग माझ्याकडे राहतात फक्त 300-400 रुपये. मग आता आम्हाला त्याच्यातून ॲडजस्ट करायचं होतं. मग आम्ही सुंदर गिफ्ट घेतलं तिला मी छान. तर दाखव गिफ्ट. हे आहे माझ्या आदूचं ब्युटिफुल गिफ्ट. तर ते कसं गिफ्ट आहे, तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला हे गिफ्ट आवडलं असेल ना तर कमेंटमध्ये मला सांगा. तर खूप सुंदर गिफ्ट आहे. बघ आधी ती चालू कर, हे काढावं लागतं का? तर बघा याच्यामध्ये काय होतं ते,
पेपर आहे.
तर बघा <clears throat> तर हा पेपर काढलेला आहे तिने. Wow beautiful. आता हे तुम्हाला व्यवस्थित दिसण्यासाठी आणखीन एक प्रयत्न. बंद कर, ऑफ कर. बघा हे काय आहे, तुम्हाला कसं वाटलं, आता कसं वाटतंय ते मला सांगा. वाव, हे बघा, मला तर खूप आवडलं हे. हे बघा, बंद कर ना थोडं वेळ लाईट. हे बघा, वाव. आणि हे पूर्ण ना मोकळं आलेलं होतं. हे पूर्ण तिने काय केलेलं आहे, घरी पॅकिंग केलेलं आहे. तर पॅकिंगचा व्हिडिओ काढलेला आहे, पण आता खूप व्हिडिओ मोठा होईल, मला एवढा मोठा व्हिडिओ बनवायचा नाही आहे. मला हा व्हिडिओ एवढाच ठेवायचा आहे. बघा ना, असं आता जवळून जर घेतलं ना तर बघा, तर एक टक तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला. आता मी एकदम तुम्हाला दाखवते.
तर बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही नीट बघा, तुम्हाला आवडलं ना तुम्ही नक्की हे ऑर्डर करा. तर अशा पद्धतीने खूप सुंदर गिफ्ट आहे हे ऑर्डर केलेलं आदितीने. तर चला, मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.